Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पंढरपूर तालुक्यातील चळे येथे श्री दर्लिंग देवाच्या यात्रेस दिनांक 23 एप्रिलपासून प्रारंभ होत आहे. विजापूरहून दर्लिंग देवाची फुले आणण्यासाठी गेलेले फुलकरी भाविक भक्त जल्लोषात देवाची फुले आणून चळे इथे दाखल होतात व रात्री दर्लिंग मंदिरात देवाचे लग्न लावून तेथून सलग 3 दिवस यात्रा सुरू राहते. वेगवेगळ्या ठिकाणाहून भाविक भक्त श्री दर्लिंग देवाच्या दर्शनासाठी येतात. हनुमान जयंती दिवशी भेदी गाण्याचा कार्यक्रम, तसेच रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम व दुसऱ्या दिवशी कुस्त्या, तसेच रात्री ऑर्केस्ट्रा आणि तिसऱ्या दिवशी देवाची पालखी गावात येऊन संपूर्ण यात्रेचा जमा खर्च सांगून यात्रेची सांगता केली जाते. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.